Daily home cooking फूडमध्ये आपलं स्वागत आहे. दही बनवण्यासाठी आज आम्ही अर्धा लिटर अमूल दुधाची पिशवी आणली आणि त्यापासून हे दही बनवलं आहे. हे गरम केलेलं या टोपातलं दूध आहे. हे दूध आम्ही गरम करून कोमट केलं आहे आणि अजून थोडंसं थंड केलं आहे. ह्या दुधापासून आपण दही बनवूया. दही बनवण्यासाठी बाजारात जे आपल्याला हे दहीचं एक पॅकेट मिळतं, डब्बा मिळतो, तो आणायचं आणि त्याच्यातलं थोडंसं दही म्हणजे बघा, हे बघा एवढंच आपण वापरायचं आहे या दुधामध्ये मिक्स करायला. या पद्धतीने हे मिक्स करा आणि ढवळा चांगल्या प्रकारे. यामध्ये जी दही आहे ना ते आपण काय केलं, थोडंसं विरजण म्हणून ह्याच्यात या दुधामध्ये वापरलं आहे. हे दूध जे आहे ना, विरजण लावलेलं दूध आहे, ते आता जरा घुसळून घेऊया जेणेकरून दही चांगलं होईल. आणि दुधाच्याच टोपात आपण जरा वरखाली म्हणजे लस्सी कशी करतात तसं आपण घुसळून घेऊया. चला, या पद्धतीने आपण हे विरजण लावलेलं दूध या टोपामध्ये ॲड करायचं. हे बघा, विरजण लावलेलं दूध आहे ना, हे जरा आहे ना 2-4 वेळा 5 वेळा चांगलं असं टोपामध्ये घुसळून घेतलं ना तर मस्त असं दही बनेल. हे बघा, हे आपण दही करायला ठेवूया. दूध चांगल्या प्रकारे घुसळून झालेलं आहे. तर मग आता दुपारचे 12 वाजलेले आहेत. संध्याकाळी दुधापासून दही बनलेलं असेल. आपल्याला मी सांगू इच्छितो, आम्ही ह्या भांड्यामध्ये दही बनवत ठेवलं होतं दुपारी 12 वाजता. तर आता 9 तास झालेले आहेत. आता 9 तासानंतर हे झाकण बाजूला करूया. हे बघा, दही आम्ही या ठिकाणी बनवत ठेवलं होतं. हे बघा, चांगलं असं घट्ट असं दही बनलेलं आहे. आता मी हे आपल्याला थोडंसं चमच्याने कापून दाखवतो, म्हणजे काढून दाखवतो ह्या डिशमध्ये. चला तर मग आपण हे बनलेलं दही कसं बनलं आहे हे आपण पाहूया. हे बघा, असं बनलं आहे की नाही दही, असं घट्ट असं छान असं दही आम्ही बनवलेलं आहे. मी पुन्हा एकदा हे आपल्याला कापून दाखवतो. लादीदार छान असं हे दही बनलेलं आहे. चला तर आपल्याला ही रेसिपी आवडली असेल ना तर एखादा लाईक करा आणि दही आपण हे एकदा चाखून पहा कसं दिसतंय. हे बघा, सुटलं की नाही तोंडाला पाणी.
मस्त दही बनलं आहे. रेसिपी आपल्याला आवडली असेल ना तर आपण एक काम करा, ही दहीची रेसिपी लाईक करा, शेअर करा आणि दह्यामध्ये साखर टाकून चाखून पहा किंवा लस्सी बनवा.
लस्सी बनवा.
तर बनवलेल्या या दहीपासून हे बघा, आपण ह्या डिशमध्ये पण मी आपल्याला काढून दाखवलं. आता या दहीपासून आपण ना लस्सी बनवूया. दही आहे ना छान असं आम्ही या बाउलमध्ये बनवलं आहे. तर साधारण किती आहे त्यानुसार आपण चवीनुसार मीठ टाकायचं. चिमूटभर मीठ टाका. साखर टाकूया आपण यामध्ये. 1 2 3 4 आणि हे जरा ढवळून घेऊया, म्हणजे गोड मेंटेन करायला. ह्या बाउलमधल्या दह्यापासून आपल्याला लस्सी बनवायची आहे. या डिशमध्ये आपण जे दही बाजूला काढून ठेवलं आहे ना, तर घरात ज्याला कोणाला आवडतं त्याला आपण हे दही खायला देऊया आणि ह्या दह्यापासून आपण लस्सी बनवूया. आता हे लस्सी आहे ना आपण ह्या रवीनी घुसळूया, किंवा तू आपल्याजवळ दुसरं हँड मिक्सर असेल ना तो वापरला तरी चालेल. चला, म्हणजे ती रवी बाजूला काढून लस्सी आपली या बाउलमध्ये बनवून झालेली आहे. हे मी बाजूला करतो आणि ह्या ग्लासमध्ये आपण लस्सी काढून घेऊया. छान अशी मलाईदार लस्सी आम्ही या ठिकाणी बनवलेली आहे. ही बघा, थोडीशी लस्सी अजून यामध्ये ॲड केली आहे. वाव. तर आपण ह्याच्यातील लस्सी ह्या ग्लासमध्ये काढून घेतलेली आहे, आपण पाहू शकता. तर आपल्या पण घरामध्ये याच पद्धतीने लस्सी बनवत असतील, दही बनवत असतील तर आम्हाला कमेंट करून सांगा की आम्ही बनवलेली लस्सी दही आपल्याला कसं वाटलं, म्हणजे आवडली का. आवडली असेल तर एखादी कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं तर आम्हाला पण आवडेल. या पद्धतीने आम्ही ही घरगुती लस्सी बनवली. ही बघा किती सुंदर बनली आहे ना.